आमच्या देवाभाऊने Maharashtra त पहिल्यांदा, म्हणजे देशामध्ये पहिल्यांदा Maharashtra मध्ये जवळपास एकवीस फॉरेन्सिक मोबाईल व्हॅनचं प्रत्यार्पण केलंय. अजून दोनशे एकोणसाठ येणार आहेत. अशा पद्धतीने आता कोणी आरोपी सुटणार नाहीये. विरोधक तेच आहेत, विसरू नका की ज्यांनी लाडकी बहीण योजनेला विरोध केला होता, कोर्टात गेले होते, ज्या प्रोडक्शन बनवतात त्याला विकण्यासाठी जागा नाही. आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये उमेद मॉल होणार आहे.
हम्म, आपल्यासोबत आहेत भाजप आमदार चित्रा वाघ. ते अर्थसंकल्प सादर झालाय आणि बऱ्याच अ, गोष्टींवर टीकाही होतीये.
Maharashtra चा वेगवान विकास हाच महायुतीचा ध्यास असं आजच्या बजेटला म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. मी आनंदी आहे, बत्तीस हजार कोटीची तरतूद ही महिला बालविकासासाठी केली गेलेली आहे. माझ्या आवडीचा विषय म्हणून मी ते नीट ऐकत होते, त्याच्यावरती आता पुन्हा अभ्यास होईलच. परंतु हे नक्की आहे की आज प्रत्येकाला घर, त्या घराला पाणी, सूर्य घर त्यांना देण्यात येणार आहे. महिलांसाठी जवळपास आता फॉरेन्सिक तुम्ही बघता की लैंगिक अत्याचार झाल्यानंतर काही हरामखोर आरोपी हे पुराव्याअभावी सुटून जातात. आमच्या देवाभाऊने Maharashtra त पहिल्यांदा, म्हणजे देशामध्ये पहिल्यांदा Maharashtra मध्ये जवळपास एकवीस फॉरेन्सिक मोबाईल व्हॅनचं प्रत्यार्पण केलंय. अजून दोनशे एकोणसाठ येणार आहेत. अशा पद्धतीने आता कोणी आरोपी सुटणार नाहीये. अठरा नवीन न्यायालयं केली आहेत. एवढंच नाही, बचत गटातल्या ज्या आमच्या ताई आहेत, ज्या प्रोडक्शन बनवतात त्याला विकण्यासाठी जागा नाही. आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये उमेद मॉल होणार आहे आणि त्यामुळे महिलांसाठी, त्यांच्या उत्कर्षासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी जे जे काही करता येईल ते सरकारने त्या ठिकाणी केलेलं आहे.
पण लाडक्या बहिणींच्या एकवीसशे रुपयाचा काय असाही प्रश्न उपस्थित.
बघा, असं आहे की या ठिकाणी कुठली योजना बंद झालेली नाहीये आणि त्यामध्ये हे महत्वाचं आहे की ज्या योजनेचा उल्लेख केला गेला नाहीये, म्हणजे जे आम्ही इलेक्शनच्या वेळेला जी वचनं दिली होती त्याच्यावरती काम चालू आहे. एक दिवस तुम्हाला एकवीसशेची घोषणा सुद्धा ऐकायला येईल. ज्या गोष्टी मांडल्या गेल्या नाहीत तर त्या बजेटमध्ये नाहीच आहेत असं म्हणणं चुकीचं आहे. मी तुम्हाला जबाबदारीने सांगते, आज विरोधकांकडे बोलण्यासारखं काही नाहीये आणि त्यामुळे हेच विरोधक तेच आहेत, विसरू नका की ज्यांनी लाडकी बहीण योजनेला विरोध केला होता, कोर्टात गेले होते आणि आता त्यावेळेला देवाभाऊ, शिंदेसाहेब आणि अजितदादा हे आमचे सख्खे आणि पक्के भाऊ राज्यातल्या बहिणींसोबत उभे होते आणि ही योजना त्यांनी चालू ठेवली. यापुढे सुद्धा राज्यातल्या प्रत्येक बहिणीच्या उत्कर्षासाठी महायुतीचं सरकार कटिबद्ध आहे.
परंतु अर्थसंकल्पात बऱ्याच मागच्याच गोष्टी कंटिन्यू केल्याचीही च- टीका होती.
मी तुम्हाला हेच सांगतेय, विरोधकांकडे बोलण्यासारखं काही नाहीये आणि त्यामुळे हे अशा पद्धतीने ते बोलतायत. हा बजेट जो आहे हा विरोधकांसाठी नाही, साठी नाही, Maharashtra तल्या जनतेसाठी आहे आणि Maharashtra तल्या जनतेला जे हवंय ते त्या ठिकाणी देण्याचा सरकारचा प्रयत्न आहे.
धन्यवाद ताई आमच्या संवाद. कॅमेरामॅन आलेख चाळकेसह मी अवंती भोयर, MahaMTB, मुंबई.